हाय फ्रेंड, मी मयुरी, मयुरीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा फ्रेंड, आज आपण rasmalai cake करणार आहोत. त्यासाठी मी एक किलोचा असा हा मी म्हणजे अर्धा किलोला आपण जसं अडीचशे सॉरी एकशे पन्नास ग्रॅम मी प्रीमिक्स वापरलं होतं. त्याचबरोबर आता एक किलो बेकसाठी आपण इथे आपला जो कप असतो त्यांनी मी तीन वाट्या असं इथे आपला बेस तयार करण्यासाठी इथे प्रीमिक्स घेतलेलं होतं. त्याचबरोबर हे जे प्रीमिक्स आहे त्याच्यामध्ये मी दीड पडी तेल घातलं होतं आणि त्याच त्याचबरोबर रसमलाई इसेन्स घातलं होतं. आणि हा छान पंचवीस मिनटं मी गॅसवरती ठेवून कढईमध्ये असा बेक तयार केला आहे. आता तुम्ही बघू शकता हा rasmalai cake आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपण आधी कट करून घेऊया. इथे आता आपण सुरी आहे ती बघा, आपल्याला तीन याच्यामध्ये आपण कट करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी इथे मधी हात ठेवलेला आहे असा आणि चाकू अशा पद्धतीने आपल्याला तीन स्लाइस करून घ्यायचे आहे. आता मी तिसरी दुसरी पण स्लाइस करून घेते, म्हणजे दोन कट केले की तीन स्लाइस तयार. बघा इथे तीन स्लाइस तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. आता आपण इथे रसमलाई आणलेली आहे, बघू शकता तुम्ही, पावशेर रसमलाई आहे. एक किलो केकला पावशेर रसमलाई आपण वापरणार आहोत. तर बघा फ्रेंड, आता आपण सगळ्यात आधी इथे थोडं क्रीम लावून घेणार आहोत आणि स्लाइस ठेवून घेणार आहोत. तर मी इथे पहिली लेअर ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपली रसमलाई आहे. मी रसमलाईचाच वापर करणार आहे, साखरेचा वापर करणार नाही आहे. इथे काही तुकडे करून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण इथे ॲड करणार आहोत. आणि आपण साखरेच्या पाण्याचा उपयोग न करता आपण फक्त रसमलाईच ॲड करणार आहोत. तर बघा पूर्ण स्लाइसवरती अगदी व्यवस्थितपणे आपल्याला रसमलाई घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो छान होईल. तर बघा मी अगदी व्यवस्थितपणे हे स्लाइसवर टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला क्रीमचा वापर करायचा आहे. तर बघा आता आपण क्रीम घेतलेली आहे. मी खूप प्रमाणामध्ये याच्यावरती क्रीमचा वापर करणार नाही आहे, बघू शकता.
तर ह्या पद्धतीने आपण तिन्ही लेअरवरती, जसं मी पहिल्या लेअरला केलं तशाच प्रकारे मी तिन्ही लेअरला क्रीम लावून घेणार आहे. तर सेकंड लेअर आपण इथे ठेवून घेणार आहोत. तर आपण तिन्हीही लेअर ह्याच पद्धतीच्या करून घेणार आहोत. बघा फ्रेंड, आपण इथे तिन्ही स्लाइस लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर आता क्रीमसुद्धा मी निम्मी लावून घेतलेली आहे. आणि आता जे काट आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे जो केकचा भाग असतो तो दिसायला नको, त्यामुळे केक आपल्याला अगदी व्यवस्थितपणे इथे लावून घ्यायचे आहे. इथे तुम्ही कोणचा वापर करू शकता, म्हणजे की इथे पिशवीमध्ये क्रीम भरून तुम्ही लावू शकता. मी ह्या पद्धतीने लावते. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे याला पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. आता बघा, ही क्रीम असती ही आपल्याला पॅलेटच्या सहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता इथे थोडा खड्डा दिसतो, त्यामुळे आपण इथे थोडीशी नॉर्मल क्रीम लावून घेणार आहोत आणि ह्या पद्धतीने याला आकार देऊन घेणार आहोत व्यवस्थितपणे. बघू शकता, ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित डेकोरेशन करू शकतो. आपल्याला अगदी भारी डेकोरेशन करायचं नाहीये, जितकं सिंपल केलेलं तितकं छान दिसतं. आणि rasmalai केक हा बटबटीत छान न दिसता सिंपलच खूप छान दिसतो. त्यामुळे बघा, आता ह्या पद्धतीने क्रीम लावून झालेली आहे. आपण इथे डिझाईन करायला घेऊया. तर मी ही मीडियम साईजची घेणार आहे. तर बघा, जिथे आपण केकवरती अशा पद्धतीने फक्त ओढून घ्यायचं आहे आपल्याला.
बघा फ्रेंड, अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेले आहे. आता इथे क्रीम भरून थोडी डिझाईन करून घेणार आहोत. बघा फ्रेंड, ह्या पद्धतीने आपण थोडं याला डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याकडे थोडे बदाम आहे, ते आपण टाकून घेणार आहोत आणि काही गुलाबाच्या पाकळ्या आहेत. अशा पद्धतीने आपला rasmalai cake आपण इथे तयार केलेला आहे. तर बघा फ्रेंड, आता आपण साईडनी थोडं डेकोरेट करून घेऊया. या पद्धतीने कोन नुसतं वरच्यावर उचलायचं आहे आपल्याला.
तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे rasmalai cake तयार करून घेतलेला आहे. आता ते साईडचं असतं ते आपल्याला व्यवस्थितपणे इथे क्लीन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता. तर बघा फ्रेंड, आपला एक किलोचा केक असा रेडी झालेला आहे. कसा वाटला फ्रेंड व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या रेसिपीमध्ये आपण असंच भेटूया, तोपर्यंत बाय बाय.